नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. मस्त अशी लेट सकाळ झाले आणि भाकरी वगैरे खाऊन झाल्या, पण तरी दिदीने आणि भाग्याने बाबाला वडापाव आणायला पाठवले. तर आता बाबा वडापाव आणायला गेलेत. तर नाश्ता डबल करणार आम्ही, बरोबर का दीदी? हम्म.
आधी
ते काय चुरा आहेत त्यांना पाव आहेत एक्स्ट्रा पाव.
मायरा बी चुरा
आंघोली करते मायलू. मायरा कुठं चालली? कुठं चालली मामाच्या पाती?
दादा
किती खुश झाली आमची मायरा. ही बघ भाग्या पण चालली आमची.
टोपी घातली ना.
भाग्या
तू बी पुढे आले.
इकडे बघ, इकडे बघ.
बाय.
हम्म बाय. ती मायरा गेली.
जेवण जेवते का नको बी.
बाय. ए तिला दाखव ना इकडं.
मग चला, लाडकी वाटली ना ती.
हा जा, टाटा.
आई लाल चुप.
हे बघा कशा मावशी आणि भाची कवड्या खेळतायत,
तीन
मारामारी पण करतायत का?
एक दोन तीन.
तीन
आम्ही अशा सर्वजण अशी मस्त छोट्या होतो त्या अशा कवड्या घालायचो, पण आता काही नाही गेलं. आता आमची मावशी आमची मावशी छोटी झाली.
एकच एकच
बघू मावशी इकडे बघ.
एकच एक.
जाम मस्त.
हाय माझी मम्मा. हाय.
हाय.
तीन.
हम्म
एक दोन तीन. येस, गेलो घरात.
मग घरातच आहे तू आता.
बाजारात गेली. एक गौरी पण गेली घरात.
एक. ये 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 आता फक्त भाग्याचं राहिले फक्त.
दीदी तर तू भाग्यास माझं तिचं डाव
मीच गेलो काय?
बघू माझी भाग्या कशी गेलती हा का. हिला काय सम भाग्याला काय समजणार आहे?
दोन तीन.
डावलीस ती. दे.
मावशी चालवाला का?
तीन झाला एक.
बाय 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 मा बाय. मावशी काच मागं पण गेलो तुझी कमी ठेवील न ती पुढे जाईल.
ए आम्ही सच्चे आहेत, आम्ही असे हे नाही,
तीन बोललं रे. एकच.
किती? दोन आलं.
जुठे नाही. दोन. हम्म.
आई जा तू. आई तू नाही खेळत का? जा खेळ.
खेळते का?
नको ते असं असं मला नाही जमत.
नको तिकडे खेळ.
मला खेळणं म्हणजे असं याला सापडला काय जल देत.
आई मी असं असं करते. दोन.
ही आमची नानी आली हो का. आता कॅमेरा चालू केला, आमची नानी आम्हाला काय बोल. तिचं वाक्य काय होतं माहिती का? काय का कधी आल्यात? अजून आले नाही आमची तर. हा समजत नाही का?
तुझा नाही चटक.
ते कुठे लपले
मी काल आले दुपारी.
हिचे लाट लागली तरी मस्त.
दुपारी नाही का, एक दीड वाजता आलो मी. घ्या खाऊ का?
कुठे लपले त्या?
बसा.
हा, दोन आलं.
दोन.
ती दोन तीन दिवस झालं.
ही ही बरेच दिवस झाले.
तुला नाही ठसका लागू.
मी परवाशी संध्याकाळी.
सगळ्या गवळणी आल्यात.
सोनू.
हाय गाईज, या पायनॅपल ज्यूस प्यायला आमच्या मामाने आणलाय हो आज पायनॅपल ज्यूसची पार्टी.
मामा म्हणतो कॅमेऱ्यात नको.
कॅमेऱ्यात नाही घ्यायचं तो म्हणतो. आणि हा आम्ही कशी सगळी जण एकत्र आले, फक्त आमची ताई मिस आहे. ताई ये ग, आमचा गोकुल कसा भरलाय बघा.
आणि बारके जीजू
आणि बारकी ते जिजू कशाला, जिजू गायब आहेत सध्या, सगळे येणार आहेत दुपारी. आमचं कसं घर भरलंय बघा आता, सगळी जण आल्यात तर.
मुंगी का काय ग?
आमचे पप्पा गेले बाहेर.
आणि इकडे पार्ट्या चालू आहेत.
<laughs> मायरा पत्रिका वाचते का मायरा? ओ मायरा मॅडम इकडे बघ बाबू.
पत्रिकेला पाय मारते ती.
ए पाय नाही मारायचा बाप्पा आहे. इकडे बघ ना, तिला इकडे दाखव ना
ही बघ मामा या मावशी
मायरा.
हा तुम्ही असे बोलतो मावशी मावशी, मग मोठ्यापणी पण मी मावशीच बोलेल तुम्हाला.
हो हो बरोबर. हा आजीबाई इकडे दाखव ना मायराला.
हे बघ हे बघ.
वाचते ना तिची आई.
हे मायराला चुक चुक. ए मायरा हाय. माझी आई नाही, आमच्या आई, ही माझी आई आणि ही पण माझी आई. बघा आमच्या आई माऊलीचा फोटो किती मोठा आहे. फोटो पाहिलं, फोटो पाहिल्यावर कसला मन प्रसन्न होतं ना. डायरेक्ट दरवाजा समोरच लावलाय.
हा आणि
हाच प्रेम आहे माझ्याकडे पण आहे. छोटी आहे पण एवढी मोठी नाही आहे. मी काय एवढी मोठी नाही लावली माझ्या घरी. आमच्या घरी हे पण आमचं घर, हे पण माझं घर आहे, ते पण माझं घर आहे. बाई पोरीना दोन घर असतात, एक सासरचा आणि एक माहेरचा. दोन असून काय फायदा.
पोरीना दोन अं, या सांभाळायचं असतात,
हो,
सासर माहेर.
मन माहेरीही धावतं आणि सासरीही रमतं, आणि हे फक्त एक स्त्रीलाच जमतं. भाग्या भाग्या आपण आज जाणार आहेत, आम्ही आज जाणार आहे. दीदी आहे आमची, ताई नाही आली ना म्हणून दीदी दीदीची ताईची कमतरता भरवण्यात. आमचा तिघींचा लग्न व्हायच्या आधी दीदी यायची. दीदी छोटी होती, दीदी अडीच वर्षाची होती तिथपासून इथे राहत होती. तीन मावश्या होत्या ना तिला घ्यायला. तिच्या मम्मी मम्मीकडे नसं राहायची, नंतर ती इकडे यायची. तेव्हा आम्ही तिघी राहायचो. तेव्हा तशी आज आठवण आली मला, आता आम्ही तिघी आहोत इथे आणि दीदी आले. पण तोपर्यंत दीदी मोठी झाली आता भरपूर. तेव्हा अडीच वर्षाची तेव्हा दीदी इकडे यायची आमच्या पाठी पाठीच.
ये
एवढ्या तीन मावश्या होत्या ना का तुला सांभाळायला, बरोबर का? आठवतंय का?
बिंगला घे.
हा नाही आठवत तिला बघ.
नाही
तशी आमची भाग्या नाही राहू शकत. आमची भाग्या कुठे गेली तरी तिला बाबाच पाहिजे ना भाग्या.
भारती जेव ना मग.
हे बघा आमचे मिस्टर आले मला आम्हाला न्यायला आणि अभ्यास करत बसलं. मची
पहिले वाटतं.
काका आले.
पप्पानी मार्केटच्या बिल आलं एकोणीस हजार दोनशे बे पंच्याऐंशी.
मायरा.
इकडं झालाय सतरा हजार साठ रुपये.
आता आम्ही घरी जाणार.
वरचं काम आहे का वर काम आहे?
नाही, तो म्हणतो सतरा हजार.
अभ्यास करते, अभ्यास अभ्यास.
ए पिक पिक ए पिक पिक
बागे काय करते?
ए पिक पिक.
काय ग आज?
हाय गाईज, आता आम्ही निघालो संध्याकाळी पाच वाजता. भाग्य इकडे बघ, आमचे बाबा आलते आम्हाला न्यायला. नसते आले तरी आम्ही गेलोच असतो.
आमचं बाबा दोन न्यायला. तुझा बाबा काय?
पेस
<laughs> हे पहा, पप्पा पण आत्ताच आलेत. तर थोडी थांबतो आणि मग निघतो. दिदे बाय.
बाय.
चाललो आम्ही. चाल तू येत का आंदर्शला येत? चला चल, चाललो बुम, चला.
जा मावशी चालली.
हे श्री बाल दिगंबर गणपती मंदिर कडाव, कडावचं आहे. ते गेलेत ए टी एम मध्ये, तोपर्यंत आम्ही ते बाप्पाच्या पाया पडते. भाग्या
मम्मा यावर चौकोन गोल कासवना बाप्पा बाबा
आता सगळीकडे सप्ताह चालू झालाय. इकडे अजून यांचं काम झालं नाही, माझं दर्शन पण घेऊन झालं तरी पण. पुन्हा आलो साडी घ्यायला. ही एक साडी घेतली मला, सिंपलच घेतली.
द्या पैसे आपल्या बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ महाराष्ट्रावरून पैसे.
हॅ तिकडे अशा मस्त मस्त साड्या होत्या, त्यातली तो पॅटर्न घेतलाय, तो आकाशी. ही एक घेतले, दोन घेतल्यात, तशी एक दुसऱ्या ताईंना द्यायची आणि एक मला.
आणतोय आणतोय, पुढे बोला अजून.
या मंडळी बदाम शेक प्यायला. इकडे काय, इकडे कुल्फी घेतले, इकडे आईस्क्रीम, तीन रंगाची, तीन रंगांची तीन माणसं. आता कशी उन्हाळा चालू आहे ना, आता कशेळीशी जाताना लगेच तशी घरून निघता वेळेला कुल्फी खाल्ली होती, पण काही भाग्य बोलते आता परत पाहिजे.
आता मी चालले काकाची इथं आरती करायला.
दे जय मल्हार.
येलकट येलकट जय मल्हार.
देवाची तळी भरायला चालले ना.
हा.
हम्म.
आज हनुमान जयंती आहे, तर गावामध्ये हनुमान जयंती हनुमान जयंती असते तेव्हा पालखी निघते, पण ती संध्याकाळी निघते. पण आम्ही काही आलो नव्हतो, आम्ही सर्व सात वाजता आलो तेव्हा पालखी झालेली होती.
जय येलकोट जय मल्हार, जय येलकोट येलकोट जय मल्हार.
हां, आणि मग हनुमान जयंतीला देवांची कुलदेव कुलदेवांची तळी भरतात, म्हणजे खोबऱ्याची वाटी घेऊन येलकोट येलकोट जय मल्हार करतात, देव घेतात आणि देवांची
न फोडतात त्या वाटूला ना मग जय मल्हार मग उडवत्यात भंडारा.
देवांची तली भरतात. तर आता भाग्य जाणार आहे, भाग्य आणि ते जाणार आहेत काकांकडे देवांची तळी भरायला.
हम्म.
येलकोट येलकोट
जय मल्हार संत नंदीचा.
येलकोट.
हा.
आणि माझा लुडो भेटला मला एक दिवसातून. लुडो कशा बसला, आठवण आली का लुडो तुला? काय रे लुडो? हा आली जांबाई लुडोला. भूक लाग भूक लागली, भूक लागली, मग चल जेव मग.
आज तली भराचा कार्यक्रम आहे. येलकोट येलकोट खंडोबारायाचा चांग भलं असं ते तली भराचा कार्यक्रम आता आम्ही तिकडे गावातल्या घरी चालू आहे.
इकडं हळूहळू. तुम्ही नका लावा का पोरी.
येलकोट चांग भले खंडोरायाचा येलकोट चांग भले, खंडोरायाचा येलकोट चांग भले, खंडोरायाचा येलकोट चांग भले, खंडोरायाचा येलकोट चांग भले.
आणि मोड एक. ते दगडी तिकडे पाच तुकडे ठेवा नाही.
हे कर.
करा सगळ्यांचं पाच पाच तुकडे, असं उडवा वर.
लाव भंडारा कसं लाव.
चला बरोबर. ए चला या, चला पटापट इकडे चला. तिथं तिथं उजाडा, तिथं उभी राहतो आता. या भाग्या घ्यायचा जाग.
थांब थांब.
खंडोरायाचा येळकोट चांग भले. अरे याचा पला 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 पला.
भेटला का बाबू तुला भेटला?
हा.
सोनूने चार पाच.
बस बस बस.
वाटा. पुऱ्या ये, पुऱ्याला दे ग.
नको, आहेत घरी.
घे ना दादा.
ये ना, आमचा प्रसाद का ना.
या मंडळी जेवायला खिचडी भात आणि शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी.